जय शिवराय मित्रांनो, आज आहे तीस मे आणि आज आपण पाहतोय पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ हा ऐंशी टक्के भाग पा महाराष्ट्राचा ऐंशी टक्के भाग पावसातून आजपासून मुक्त झालेला आहे. याची पूर्वकल्पना तुम्हाला मी आठवड्यापासून सातत्यानं देत आलेलो आहे. पण वीस टक्के भागाला तो आजही काही ठिकाणी पडतो आहे. गोंदिया असेल, हिंगणघाट असेल, नांदेडचा मोजका भाग असेल, यवतमाळचा तुरळक भाग असेल. आता दुपारा काही ठिकाणी झाला आहे नागपूरला आणि संध्याकाळीही चान्सेस आहे त्या भागांमध्ये. पण हा खालचा पूर्व भाग आहे, मराठवाड्याचाही पूर्व भाग आहे. पण पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र पूर्णपणे विश्रांती मिळाली आहे. बऱ्याच जणांना विश्वास नव्हता की तीस तारखेला खरंच एवढी मोठी उघाड आणि बखाडासारखं वारं वाहून ढगंसुद्धा असं की लय दिवसापासून पाऊस पटकलाय असं पाहायला मिळेल. तर चला, हा विषय आपण बघितला, हा अंदाजही आपला जो ठाम होता तो देखील निश्चित पूर्ण झालेला आहे. पण जून महिना कसा जाईल, खंड किती दिवस आहे, पेरण्याची दोन अवस्था झालेल्या आहेत. एकतर्फी पेरण्या लवकर कराव्यात तर ओल्यामध्ये पाहायला मिळतात किंवा वापसा झालेली ही ओल उठेल का, अशी हलक्या रानाची सुद्धा कंडिशन पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये आपण आठ मिनिटाच्या आतमध्ये सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करू. पण मित्रांनो, मशागती आणि पेरणीची वेळ माझीही शेतामध्ये आलेली आहे, त्यामुळे इथून पुढे लाईव्हची शक्यता कमी राहील. सर्व ज्या गोष्टी असतील त्या फेसबुकवरती आपण करणार आहोत, ज्या फेसबुकची लिंक मी तुम्हाला खालच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, पिन केलेले आहे, सर्वात वरती केलेले आहे. आणि प्रत्येक वेळेस आपण काय करणार आहे, शेतातून सुद्धा एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती दिलेले आहे, त्याचीही लिंक आपण खाली कमेंटमध्ये दिलेली आहे. तर बघा, जून महिना असा जाईल या संदर्भात बोलूयात. आता जवळपास राज्यामध्ये तेरा ते चौदा तारखेपर्यंत उघडीप आहे. जवळपास मी तुम्हाला पंधरा दिवसाचा हा खंड सांगितलेला आहे. कोणी याला खंड म्हणेल, कोणी याला विश्रांती म्हणेल आता, आणि कोणी आता काहीही म्हणेल, तो भाग वेगळा राहिला आहे. पण हा जो खंड आहे हा खंड बारा ते तेरा तारखेपर्यंत निश्चित आहे. त्यानंतर दुसरं लो प्रेशर बनेल, कदाचित ते बंगालच्या उपसागरात बनण्याचे चान्सेस आहेत, कारण की मान्सून हा निष्क्रिय आहे. त्यानंतर कंडिशन अशी आहे, ज्या बातम्या सात तारखेपासून जोरदार पावसाच्या आपल्याला पाहायला मिळतात, बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या संदर्भात मला फोनही केले आहेत. त्या पावसाबद्दल मी तुम्हाला कालही सांगितले, आजही सांगितले आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये एक मिनटं घेईल की या पावसाची व्याप्ती पंचेचाळीस टक्के आहे. पंचावन्न टक्के भागात तो फक्त पत्रावून पाणी वगैरे असा राहील. तुम्हाला मी मागील दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितले की आपल्याला इकडनं गेलाय तिकडनं गेलाय असंच हे स्वरूप आहे. यामध्ये फायदा फक्त एक असेल सात आठ नऊला की ज्यांच्या ज्यांच्या भागात हा पडेल त्यांना ही पेरणी थोडी सक्सेसफुली झाल्यासारखी वाटेल, जो आठ जूनच्या अगोदर पेरण्या करेल अशा शेतकऱ्यांना.
आणि आठ जूनच्या सहा जूनच्या आसपास सुरू करा पेरण्या, तोपर्यंत वापसा होईल, मशागतही होईल वाटतं काही काही शेतकऱ्यांची. कम्प्लिटली आठ जूनपर्यंत तरी तुमच्या सगळ्यांच्या मशागती होतील असा अंदाज आहेच. आणि त्यानंतर ज्या पेरण्या करताल तुम्ही करत राहताल बारा तारखेपर्यंत, त्यावरती पुन्हा पाऊस सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. त्याची व्याप्ती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याची व्याप्तीसुद्धा अशाच प्रकारे साठ पासष्ट टक्के राहू शकते. जोरदार किंवा वळण भरतील अशी कंडिशन सध्या तरी पंधरा तारखेपर्यंत नाही आहे आणि काही भागांना एवढा महिनासुद्धा नाही आहे, फक्त पेंडवणी अशा पावसावरती धकून जायचं आहे. तर जून महिना कसा जाईल थोडक्यात अजूनही जाणून घेऊयात की जून महिन्यामध्ये आता जवळपास बारा ते तेरा तारखेपर्यंत उघाड मिळते, चांगली उघाड मिळते. सात आठ जूनला थोडाफार फटकारा फिटकारा पडेल, तीन जूनला सुद्धा कुठे कुठे बुरबुर पडेल, पण तीही नसल्यास जमा आहे. पण अशा कंडिशनमधून कुठल्याही शेतकऱ्याची वापसा मोडणार नाहीये, कुठल्याही शेतकऱ्याला अर्धवट पेरणीमध्ये पाऊस येईल असं होणार नाहीये. हा विश्वास तुम्हाला आजही पुन्हा देतोय, जसा तुम्हाला ह्या खंडाचा मी विश्वास दिलेला होता, ते बकाडीचं स्वरूप तुम्हाला आता पाहिलेलं आहे. एक खंत आहे माझ्या मनामध्ये, तुमचा सपोर्ट मला कुठेतरी कमीच वाट झाल्यासारखा वाटतोय. आपण हा व्हिडिओ मागील व्हिडिओ बऱ्याच जणांना शेअर करतला आणि लाईक केल्यामुळे तो अजून बऱ्याच जणांना रिकमेंड होतोय, पाठवला जातोय यूट्यूबकडनं ऑटोमॅटिक, त्यामुळे लाईक देखील करत चला. आणि जो फेसबुकवरती आपण शॉर्ट रील टाकतो त्याला देखील फॉलो करीत चला, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा खंड जाईल. तर आता मान्सून संदर्भात आणि पेरणी संदर्भात अजून सखोल माहिती द्यायची झालं तर पेरणीला आता बऱ्याच ठिकाणी वळणं भरलेत, विहिरीला पाणी आलेत. काही असे सुद्धा पंधरा टक्के भाग महाराष्ट्रात अजूनही आहे की त्यांना फक्त पोटभर एवढं पाणी पडलेलं आहे, वळणं भरलेलं आहे, विहिरीला पाणी वगैरे आलं नाही आहे. आणि जळगाव खानदेशमध्ये काही काही भाग असे आहेत त्यांना फक्त ढेकळं शाप होतील एवढंच पडलेलं आहे, वळणंसुद्धा भरली नाहीत. तर अशा शेतकऱ्यांची दोन अवस्था झालेली आहे. तुम्ही तुमचं शेत मशागत पूर्ण करून घ्या, उगवायसारखी ओल चांगली असेल, गेल्या वर्षीपेक्षा बरी असेल आणि तुम्ही त्या टायमिंगला पेरणी करा जवळपास सात आठ जूनला. आणि जर तुम्हाला मी चार पाच जूनला अजून एक सुधारित अंदाज दिला आहे की तुम्ही नऊ तारखेला पेरणी करा, आठला तर मी आज सांगतोय नऊला पेरणी करा, तर तो सुद्धा पुढच्या पावसामध्ये उगवायच्या टायमाला तो सटकारा चांगला पडू शकतो, अशी सुद्धा कंडिशन त्यामध्ये सांगणार आहे. आणि हा जो खंड आहे हा आणखीन वाढेल का असे बऱ्याच जणांचे प्रश्न होते. तर या खंडाबाबत आणखीन सांगायचं म्हटलं तर खंड वाढू शकतो, पण तो इतकाही वाढणार नाही ज्यामुळे आपलं सगळं पेरणीचं नुकसान होईल किंवा विस्कळीत होईल असं वाढणार नाही. आता मला एक प्रश्न पडलेला आहे तुमच्या सगळ्यांचा. मी बऱ्याच जणांचे मोबाईल नंबर सेव्ह केले आहेत, मी अजूनही सेव्ह करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त एक विनंती असेल, ज्या भागाची मी माहिती टाकतो आहे, ज्या भागांमध्ये मी त्या स्टेट स्टेटसला ठेवत आहे, अशा शेतकऱ्यांनी त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना ती माहिती पोहोचण्यासाठी तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपवरती स्टेटसवरती ठेवायचा आहे. तुम्हाला तर विश्वास आहे. आता बऱ्याचशा भागांमध्ये आज उघडीप मिळाली, जवळपास ऐंशी टक्के भागांना ही उघडीप पाहायला मिळाली, तर त्या भागातल्या कमेंटसुद्धा मला आज आवर्जून पाहिजे, त्या लाईकसुद्धा मला आवर्जून पाहिजे आणि त्या ताकदीनं सबस्क्रिप्शनसुद्धा पाहिजे. आपल्याला जून महिन्यामध्ये एक लाख शेतकऱ्यांना आपल्या चॅनलवरती आणायचे, त्यासाठी तुमचीसुद्धा मला सपोर्ट आणि साथ देखील पाहिजे आहे. तर वळूयात पुढील पुढील कंडिशनसाठी की आता ही जे खंडाची तीव्रता आहे, ही जी विश्रांती घेतली आहे, यामध्ये काहीतरी आणखीन नुकसानकारक म्हणजे पाऊस पडून नुकसान झाले आणि पाऊस लांबून नुकसान होईल का, तर या प्रश्नावरती बोलूयात. तर मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलंय मान्सून दोन हजार पंचवीसची जे आपण अंदाज दिला होता की जवळपास राज्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत दहा टक्के एक्स्ट्रा मान्सून आहे आणि आता जो पडलेला आहे हा मान्सूनचा पाऊस नव्हताच, मान्सून कालपासून सक्रिय झाला आहे आणि होताच तो निष्क्रियसुद्धा झाला आहे, याची पूर्वकल्पना तुम्हाला दिली. पाऊस हा नक्कीच त्र्याण्णव टक्क्यापेक्षाही अधिक होणार आहे, पण त्याची सरासरी सप्टेंबर आणि ऑगस्ट सप्टेंबरपासून त्याची ओलांडणार आहे. पण जुलै महिना आणि जून महिना जून महिना जो आहे तो सरासरी इतकाच पाऊस राहणार आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये ज्या खंडाची तीव्रता असतात, जसं पेंडवणी पाऊस पडणं, बखाडी वारे सुटणं, पेरल्या पेरल्यानंतर लांबणं, हे सुद्धा चान्सेस याच्यामध्ये स्पष्टपणे दिसत आहेत. दरवर्षी आहेत, यंदाही आहेत. पण यंदा काय झाले की पोटभर पाणी झाले, पाणी द्यायची ताकद आपल्या महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के भागांना या पावसाने झालेली आहे. असे सुद्धा भाग आहेत आपल्या महाराष्ट्रात की त्यांना वीस दिवस जरी पाऊस नाही आला तरी ते आनंदी होतील, असे भाग आहेत. आणि अजूनही असे दहा ते पंधरा टक्के भाग आहेत त्यांना पाऊस उद्या जरी आला तरी फायदा आहे. म्हणजे अशा प्रकारे दोन अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे, त्याच पद्धतीने पेरणीची झालेली आहे. तर आता एक करा, सगळ्या जणांनी ज्यांची नांगरट राहिली असेल त्यांनी नांगरट काढून घ्या, रोटर्स वगैरे करून घ्या आणि पेर पेरणीसाठी सहा आठ सहा ते आठ तारखेपर्यंत सुरू, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा पाहायला मिळत नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जर साथ मला दिली तर अजूनही सुद्धा आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत राहू आणि विविध प्रकारे सगळ्या शेतकऱ्यांच्या सेवेसाठी तत्पर राहू. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ, ही माहिती आवर्जून सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पाठवत चला. आणि आपण कुठल्या जिल्ह्यामधनं आहात, कोणत्या तालुक्यामधनं आहात आणि किती दिवसापासून आपला हा अनुभव तुम्ही घेत आहात याबद्दलही स्पष्ट मत व्यवस्थित टायपिंग करून लिहून टाकत चला. ती कमेंटसुद्धा आपण आपल्या स्टेटसला ठेवत असतो. आणि विविध प्रकारे ज्या तालुक्यामध्ये आपले फॉलोअर्स जास्त असतील, ज्या जिल्ह्यातले आपले मित्र जास्त असतील, नवे नवे तर संपूर्ण महाराष्ट्राचे जे रील्स आपण बनवणार आहेत जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार स्पेशली रील्सचं काम आपण करणार आहोत इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती. त्याची लिंक पुन्हा एकदा सांगतोय, कमेंटमध्ये दिली आहे, नक्की आवर्जून तिथे फॉलो करा. जय शिवराय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.